स्तोत्रसंहिता एकशे तीन आणि एकशे तीन अध्याय एक ते पाच वचन आपण ऐकणार आहोत. या ठिकाणी पहिले वचन मी वाचतो. हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, हे माझ्या सर्व अंतर्यामा त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर. स्तोत्रकर्ता दावीद या ठिकाणी लिहितो, देवबाप्पाचा धन्यवाद, माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर. आणि हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, माझ्या सर्व अंतर्यामा त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर. दुसरं वचन, हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नको. हे आहे दुसरं वचन. धन्यवाद का करावा? देवबाप्पाचा धन्यवाद का केला पाहिजे? दावीद या ठिकाणी म्हणतो की मी देवाचा धन्यवाद करीन सर्वदा, माझ्या अंतर्यामा त्याच्या नावाचा धन्यवाद कर, त्याची स्तुती कर, त्याला thank you म्हण, त्याला गौरव दे, त्याला सन्मान दे, त्याला धन्यवाद दे आणि त्याचा धन्यवाद मी सर्वदा करेन. धन्यवाद केला पाहिजे. त्याचं काय कारण आहे? असं त्याचं हे आहे की त्याचं काय कारण आहे, तर तो त्याच्या ठिकाणी खाली लिहितो की त्याचे सर्व उपकार आहेत आपल्यावर. म्हणून नंबर एक, त्याचा धन्यवाद यासाठी केला पाहिजे की देवाने जे आमच्यावर उपकार केले आहेत, उपकार परमेश्वराने काय उपकार केलेत बरं आपल्यावर, असं आम्ही पाहतो. जर आम्ही पाहिलं तर अगदी कोणते कोणते उपकार आहेत म्हणून आम्ही त्याचा धन्यवाद केला पाहिजे. त्याचं कारण काय आहे, का धन्यवाद करावा? तर हे पहिली गोष्ट हे आहे की त्याचे उपकार आपल्यावर आहेत. काय उपकार आहेत देवाचे? कोणते कोणते उपकार आहेत आपल्यावर की ज्याच्यामुळे आम्ही धन्यवाद करावा? नंबर एक, पहिली हे उपकार आहे की आम्ही आम्ही त्याच्यामुळे जिवंत आहोत. आम्ही आणि आपण सर्वजण आपल्या मुखामध्ये, मुखात त्याचे शब्द आहेत, आपल्या श्वासोश्वास नाकपुडीमध्ये आहे. आपण आपला जो श्वास आहे तो अजूनही चांगला आहे त्याच्या कृपेने, म्हणून आम्ही त्याला धन्यवाद दिला पाहिजे. कारण देवबाप्पाला धन्यवाद यासाठी द्यावा कारण आपल्या जीवात जीव आहे आणि जीवात जीव आहे तोपर्यंत मी देवाला धन्यवाद असे त्याचं वचन आहे. परंतु धन्यवाद द्यावा कारण आपल्याला त्याने सुखी ठेवले. धन्यवाद द्यावा तर त्याने आम्हाला चांगल्या चांगल्या उत्तम गोष्टीने तृप्त केले, चांगले लेकरं दिले. धन्यवाद दिला पाहिजे. त्यांना चांगलं सांभाळतोय प्रभू, त्यांना चांगल्या शाळा दिल्या, त्यांना चांगलं ज्ञान दिले, त्यांना चांगलं आरोग्य दिले, आम्हाला चांगली पत्नी दिली, आम्हाला चांगले आईवडील दिले, आम्हाला चांगली नोकरी दिली, आम्हाला चांगलं आरोग्य दिलं देवबाप्पानी. हा कशामुळं म्हणून आम्ही धन्यवाद देऊ नये? आम्हाला चांगली गाडी दिली, छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आम्हाला चांगला प्रभूने ज्ञानबुद्धी दिली, आम्हाला चांगलं शिक्षण दिले, देवाला धन्यवाद दिला पाहिजे प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी. आम्हाला देवाने छोट्यातल्या छोट्या गोष्टीमध्ये देवाला धन्यवाद द्यावा. माझ्या प्रिय लेकरांनो, बहिणींनो, भावांनो, की आम्ही देवाच्या कृपेने आनंदित आहोत. म्हणून म्हटलेले दाविदाने की हे माझ्या जीवा परमेश्वराला धन्यवाद दे, हे माझ्या जीवा मी त्याला मनापासून धन्यवाद दे, आणि जी हे माझ्या सर्व अंतर अंतर्यामा त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद दे, त्याला पवित्र नावाचा धन्यवाद कर. त्याचे उपकार आहेत, हे सर्व त्याचे अनेक उपकार आहेत की त्याने आमच्या प्रार्थना ऐकल्या. त्याचे उपकार कोणते आहेत की त्याने आमच्या अडचणीमध्ये आमच्या प्रार्थना ऐकल्या, त्याने आमच्या दैन्यावस्थेमध्ये आमची भेट घेतली. आणि त्याचे उपकार आहेत की आम्हाला, आम्ही ज्यावेळेस त्याला हाक मारले तो धावून आला संकटामध्ये, आहे का नाही? आणि त्याने आमच्यावर उपकार केलेले आहे, त्याच्या ते कधी विसरू नये माणसाने, त्याने केलेले उपकार आम्ही विसरू नये. म्हणून तो म्हणतो की माझा जीव त्याचा धन्यवाद करेल, त्याचा धन्यवाद सदैव करेल. आणि म्हणून माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर. आम्ही देखील रोज धन्यवाद केला पाहिजे. आणि मागण्यापेक्षा लक्ष द्या, किंवा अनेक असं मागण्यापेक्षा हे मला दे ते मला दे, त्यापेक्षा धन्यवाद जे आहे ते जास्त असावा आमचा, कारण ते देवाला आवडतं. आम्ही मागण्या तर फार, आमचं जर पारडं जर पाहिलं तर धन्यवादाचं कमी आहे असते, आणि मागण्या फार असतात काही लोकांच्या, मला हे पाहिजे प्रभू, मला ते पाहिजे प्रभू, याच्यासाठी रडतो त्याच्यासाठी रडतो आपण, पण धन्यवाद किती देतो आपण? तर हे धन्यवादाचं पारडं आमचं जड असावं आणि त्यापेक्षा मागण्यापेक्षा धन्यवाद देणं फार चांगलं आहे. आम्ही नेहमी धन्यवाद द्यावा, काहीही झालं तरी धन्यवाद द्यावा, दुःखामध्ये देखील धन्यवाद द्यावा. आमेन. पुढे पाहूया, त्याचे उपकार आहेत म्हणून आम्ही धन्यवाद, त्याचे उपकार कधी विसरू नये, आम्ही कोणीच उपकार विसरू नये. दुसरी गोष्ट, तो तुझ्या सर्व दुष्कर्माची क्षमा करतो म्हणून मी त्याचा धन्यवाद करेन. Praise the Lord. हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद यासाठी कर की तो जो आहे तो क्षमा करणार आहे, त्याने सर्व दुष्कर्माची क्षमा केली आहे. नंबर दोन, पहिली गोष्ट त्याने आम्हाला त्याने अनेक उपकार केले आहे. दुसरी गोष्ट त्याने आमच्यावर काय केलंय, आमची क्षमा केली, दुष्कर्माची, पापाची क्षमा केली. त्याच्यामुळे कोण आहे क्षमा करणारा दुसरा कोणी आहे का? आमच्या पापाची क्षमा केली ज्यांनी, असं कोण आहे का ज्याने तुमच्या सर्व पापाची क्षमा केली? त्याच्यामुळे पापाची क्षमा करण्यासाठी त्याने काय केलंय तर आपला प्राण दिला, आपलं रक्त सांडवलं, आणि त्या प्राणाच्या द्वारे त्याने आम्हाला त्याने त्याने विकत घेतले, आम्हाला क्षमा केली आणि आम्हाला त्याने ती खंडणी भरली रक्ताने पित्याला.
ते भरलं मोल, त्यालाच मोल त्याने दिलं ते, आणि ते खंडणी दिली त्याने, आणि त्याने आम्हाला तसं त्याने विकत घेतलं आणि त्याच्यामुळं त्याने आम्हाला मोफत क्षमा केली. त्याच्या रक्ताच्या द्वारे आम्हाला क्षमा आहे, बाबा क्षमा आहे. त्याने त्याच्यामध्ये आम्हाला क्षमा केली आहे. आणि फक्त त्याच्या विश्वासणाऱ्यासाठी तर सर्व जगासाठी आहे. ज्याला हे मर्म समजलं आहे की तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताने माझ्यासाठी रक्त सांडवलं, त्याने मला त्याच्याद्वारे क्षमा केली आणि त्याने मोल दिले. आमचे दुष्कर्म, आमचे पाप याच्यामुळे तो ठेचला गेला, त्याच्यामुळे त्याने रक्त सांडवलं आणि त्यामध्ये त्याने क्षमा, तो मध्यस्थी आहे. क्षमा कशी केली त्याने की त्याने प्राण दिला, त्याने रक्त सांडवलं, त्याने मध्यस्थी केली, त्याने प्रायश्चित केलं आणि ते सर्व भरलं त्याने ते मोल, आणि आम्हाला त्याच्याद्वारे क्षमा मिळाली. हालेलुया. त्याच्याद्वारे आम्हाला क्षमा मिळाली, आमचं पाप धुतल्या गेलं आणि त्याच्याद्वारे आम्ही शुद्ध झालो आहोत. म्हणून तो आमच्या सर्व दुष्कर्माची, पापाची क्षमा करणारा फक्त तोच आहे प्रभू येशू ख्रिस्त, बाकीचं कोणी नाही. कारण देवाची योजना क्षमा करण्यासाठी तो आहे. त्याने पाठवलेला देवाचा कोकरा तो वधला गेला आणि त्याने आमची क्षमा केली, दुसरं कोणी नाही. भूतलावर, या भूतलावर परमेश्वराने प्रेम केले, देवाचा प्रिय कोकरा पाठवला, ज्याच्याद्वारे ज्याच्या पवित्र निष्कलंक निर्दोष रक्ताने आम्ही शुद्ध झालो आहोत आणि त्याच्यामध्ये आमची क्षमा झाली. आमेन म्हणूया. तेव्हा ही क्षमा त्याने आम्हाला केली. तो आमच्या सर्व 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 दुष्कर्म, सर्व घाणेरडे पाप ख्रिस्ताच्या नावात पुसल्या जातात आणि तो त्याच्या पवित्र रक्ताच्या द्वारे धुतो आणि शुद्ध करतो. त्याने आमचे पाप धुतले. आमेन. आणि जो कोणी कबूल करतो पाप आणि सोडून देतो त्याच्यावर दया होते. ख्रिस्ताला म्हणतो, प्रभू मला क्षमा कर देवा, कारण खरोखर तू तू योग्य आहेस, तू प्राण दिलास, तू प्रेम करतोस, तू क्षमा करतोस. आम्ही त्याच्याकडे क्षमेची याचना करावी, त्याच्याकडे जावं, का तो तोच आहे की जो क्षमा करणार आहे आणि क्षमाशील देव आहे. त्याला कृपाळू, कणवाळू, मंदक्रोध दयेचा सागर म्हणतात. जे जे स्वतःला म्हणजे जे दोषी सर्व समजतात, आपण सर्व दोषी, पापी, वाईट, त्याच्याकडे येतो आणि त्याला क्षमा मागतो हृदयातून, त्याची तो क्षमा करतो, कारण त्याच्यासाठीच त्याने आपला प्राण वाहू दिलाय. आणि म्हणून तो म्हणतो की मी दुसरी गोष्ट, तो तुमच्या माझ्या सर्व दुष्कर्माची क्षमा करतो, तुझ्या सर्व दुष्कर्माची क्षमा करतो. हा तिसरी गोष्ट, तो तुझे सर्व रोग बरे करतो. का स्तुती करीन मी, का धन्यवाद देणार आहे मी, का धन्यवाद देणार आहे? दावीद म्हणतो मी का धन्यवाद द्यावा? मी यासाठी धन्यवाद देईल, मी माझा अंतर्याम, माझं हृदय देवाचं स्तवन करीन, त्याची स्तुती करीन, त्याला धन्यवाद देईल. कारण तिसरी गोष्ट यामध्ये, या वचनामध्ये की तो जे आहे तो रोग बरे करतो, क्षमा करतो दुष्कर्माची, रोग, आजार, विकार तो बरे करणार आहे. त्याचा अनुभव घ्या प्रियजन हो. जर त्याला क्षमा मागावी, त्याला हे करावं, तर त्याला तुम्ही आपले आजार आणि विकार त्याला माहीत आहेत, पण आम्ही त्याला सांगितलं पाहिजे की देवा, आणि हे जर असेल आमच्यामध्ये असतील तर अनुभव घेण्याची गरज आहे की येशू ख्रिस्ताला ते सांगून पहा. माझ्या पवित्र जन जे जे हे ऐकत असतील त्या सर्वांचं हे सांगणं आहे मला हृदयातून, देवबापाला त्यांनी म्हणावं की प्रभू, हा आजार आहे माझा, दूर कर. तू खरंच देव आहेस ना? तू खरंच देव आहेस का? हो, देवाला म्हणावं प्रियजन, तो तुम्ही पहिल्यांदा त्याचा अनुभव घ्या आणि मग त्याच्यावर विश्वास ठेवा. कारण स्तोत्रसंहितेमध्ये लिहिलंय एका ठिकाणी की तो परमेश्वर किती चांगला, त्याचा अनुभव घेऊन पहा. आधी आधी अनुभव घ्या आणि मग विश्वास ठेवा. Praise the Lord. तेव्हा आम्ही त्याचा अनुभव घ्यावा. तो सर्व रोग बरे करतो. तो बरे करण्यासाठी आम्ही त्याच्याकडे गेलं पाहिजे. जसं डॉक्टरकडे आपण गेलो पाहिजे तेव्हा आम्हाला त्यांना असं निदान समजतं की आजार याच्यामुळे झाला, याला हे ट्रीटमेंट करायला पाहिजे, ही उपचार करायला पाहिजे. तेव्हा ते तशा प्रकारे उपचार करतात. परंतु ख्रिस्ताकडे आणि देवाकडे जर आम्ही गेलो आणि त्याला जर म्हटलं की देवा, हा असाध्य आजार मला तू जडलाय, तो दूर कर, आणि प्रियजन हो, तो समर्थ आहे, तो दूर करणार. त्याची परीक्षा पाहू नका, पण तो देव आहे. जर देव आहे तर त्याने ऐकलं पाहिजे आणि तो ऐकतो. तर त्याला तो वाट पाहतो की लोकांनी मला हाक मारावी, माझ्याजवळ मागावं, म्हणजे मी काय करतो ते पाहतील ते आणि विश्वास ठेवतील आणि ते त्यांना समजेल की हा हा देव आहे. आणि देव म्हटल्यानंतर प्रियजन हो, त्याला काहीच अशक्य नाही. तो आजार दूर करणार आहे. मग तो म्हणतो, दावीद म्हणतो की माझे तो आजारही तो दूर करतो, तो माझे सर्व रोग बरे करतो. आणि मग त्याच्याकडे आम्ही गेला पाहिजे. तर रोग, आजार, विकार, सर्व प्रकारचे घाणेरडे गोष्टी घेऊन, पाप, हे सर्व, की देवा तू मला बरे कर. आणि चौथी गोष्ट जी आहे, तो तुझा जीव विनाश गर्देतून उद्धारितो. आमेन. तो तुझा जीव विनाश गर्देतून उद्धारितो, नाशापासून, घातक मरीपासून, विनाश, जे नाश आहे, जिथे हे आहे, उद्धारतो तिथून, गर्तेतून उद्धारतो, बाहेर काढतो आपला जीव. आणि हा प्राण फार महत्वाचा आहे, आपला जीव महत्वाचा आहे, आपला श्वासोश्वास महत्वाचा आहे, कारण हे त्याच्यामुळेच आपल्याला आहे, आपल्यामध्ये जीव आहे, आत्मा आहे. आणि या आत्म्याला आपण जपावं. सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा आपल्या अंतःकरणाचे विशेष रक्षण कर, कारण त्यात जीवनाचा उगम आहे. आणि म्हणून प्रियजन हो, आम्ही आमच्या आत्म्याला जपावं. म्हणजे आम्ही या ज्याने हा आत्मा आमच्यामध्ये पाठवला या शरीरामध्ये, त्या देवाला आम्ही ओळखावं. शरीर मातीचं आहे तरी देखील, माती मोल आहे तरी देखील ते मोलवान आहे, कारण याच्यामध्ये जो आत्मा वसतो तो देवापासून आहे आणि त्याच्यासाठी आम्ही झटावं की याचा नाश होऊ नये. आणि आत्म्यासाठी देवापणे आपला प्राण दिला, आत्म्यासाठी आपला अंतःकरण, सर्व प्राण, स्वतःचं शरीर, हे सर्व काही दिलं. आणि मग आम्हाला त्याने विकत घेतलं, आम्ही त्याचे आहोत आता, आणि त्याने त्याचा प्राण देऊन आमच्या आत्म्याला तारले आहे. Praise the Lord.
त्याचा प्राण देऊन आम्हाला त्याने तारलंय आणि म्हणून त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवावा. आणि तो अशा प्रकारे विनाशातून, नाशातून, खाचेतून आम्हाला सोडवणार आहे. आणि म्हणून त्याच्यावरच आम्ही विश्वास ठेवावा, कारण तोच उद्धारक आहे आणि तारणार आहे. तो विनाश गर्तेतून सोडवण्यासाठी समर्थ आहे. <clears throat> आता पाचवी गोष्ट आम्ही पाहू, तो तुला दया व करुणा याचा मुकुट घालितो, म्हणून आम्ही धन्यवाद केला पाहिजे. दया व करुणा याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत पाचव्या गोष्टीमध्ये, की दया व करुणा म्हणजे तशा तर सहा गोष्टी होतात ह्या, परंतु प्रियजन हो, <clears throat> दया आणि करुणा याचा मुकुट आम्हाला घालतो. राजे, मोठे मोठे लोक मुकुट घालतात ना, त्यांना मोठ्या सोन्याचा मुकुट, कोणाचा कशाचा मुकुट. तर प्रियजन, हा जो मुकुट आहे दया आणि करुणा, करुणेचा आमच्यामध्ये आणि आमच्या हृदयात असा, आमच्यामध्ये दया असावी, करुणा आमच्या हृदयामध्ये असावी. दया आणि करुणा हे याने गच्च भरलेलं आमचं अंतःकरण पाहिजे. कळवळणारं हृदय तुमचं आणि माझं पाहिजे. देवाची इच्छा आहे आम्ही अशा प्रकारे हृदयाने चांगल्या अंतःकरणाने भरून गेलेलं पाहिजे. आम्ही एकमेकाविषयी प्रेमाने भरून गेलेलं पाहिजे, प्रीतीने भरून गेलं पाहिजे, कळवळ्याने भरून गेलेलं पाहिजे. आम्ही एकमेकाविषयी दिलासाने, आम्ही उत्सुकतेने, प्रेमाने, प्रीतीने एकमेकांचा पाहुणचार करणारे पाहिजे. आम्ही एकमेकाला मोठं मानणारे पाहिजेत. आम्ही एकमेकाला चांगलं अंतःकरण आम्हाला पाहिजे. देवाच्या हृदयासारखं हृदय त्याला मागावं आम्ही की देवा चांगलं मन मला दे, चांगलं अंतःकरण मला दे, कळवळणारं हृदय दे. आणि अशा प्रकारे तुमचं करुणा, दया आणि करुणा याचा मुकुट आमच्या मस्तकावर असावा. आमच्या ह्या सर्व गोष्टी माझ्या हृदयात असाव्यात. आणि आम्ही जर पाहिलं त्याचा मुकुट तो आम्हाला घालतो दया आणि करुणाचा. सहावी गोष्ट, तो तुझे आयुष्य तो तुझे आयुष्य उत्तम पदार्थाने तृप्त करतो, असं हे वचन. आणि म्हणून मी देवाचे स्तवन करीन, म्हणून मी धन्यवाद करीन सदैव आणि त्याच्या नावाला गौरव देईन. त्याचप्रमाणे उत्तम पदार्थाने हे जे सहावी गोष्ट आहे की तो तुझे आयुष्य उत्तम पदार्थाने तृप्त करतो. आणि सातवी गोष्ट जर पाहिली तर ही आहे की म्हणून तो उत्तम पदार्थाने तृप्त करतो म्हणून तुझे तारुण्य गरुडासारखे नवे होते. Praise the Lord. उत्तम पदार्थाने तृप्त करतो, उत्तम उत्तम अन्न पाणी तो देतो, मग का मी त्याला धन्यवाद देऊ नये? सर्व चांगले कपडे, चांगलं पैसा, चांगला पगार, हं? चांगलं खाणं पिणं, चांगलं अन्न, चांगलं वातावरण, चांगला पाऊस, सर्व काही त्याने केले. तो देतो मनुष्याला जे पाहिजे ते. म्हणून माझ्या जीवा धन्यवाद दे, परमेश्वराचा धन्यवाद कर. चांगलं आयुष्य, प्रत्येक वाढदिवस हे देवाने दिलेले आशीर्वाद आहे. म्हणून म्हटलेले हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर. तो रोज सांभाळतो, रोज नवीन दिवस दाखवतो, म्हणून त्याला धन्यवाद द्या. म्हणून दावीद म्हणतो की हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नको.
माझ्या अंतर्यामा त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर, ते विसरू नको. आमेन. प्रियजन हो, या सर्व चांगल्या गोष्टीबद्दल देवाला कधी विसरू नका. ज्या आता आम्ही ह्या सात गोष्टी पाहिल्या की आम्ही त्याच्या नावाला धन्यवाद दिला पाहिजे. आम्ही आम्ही त्याच्या पवित्र नावाला सदैव गौरव दिला पाहिजे. आमचं तारुण्य तो गरुडासारखे नवं करतो. स्ट्रॉंग, मजबूत. गरुड किती किती उंच उडतो तो फार, आणि तो नुसतं असा पंखाने असाही करतो तो गरुड. त्याला पंख जास्त मारण्याची गरज, हवेमध्ये मारण्याची गरज नाही, नुसतं असं असतं. गरुडाची तीक्ष्ण नजर असते, त्याला त्याला आपलं भक्ष्य देखील लांबून दुरून समजतं पाहायला. अशा प्रकारे त्याचं तारुण्य असते गरुडासारखं. म्हणजे कोणाचं? जे देवाला धन्यवाद देतात, ते देवाला thank you म्हणतात, देवाला नेहमी स्तवन करतात, ते देवाला आवडतात आणि त्यांचं तारुण्य गरुडासारखे नवे होते. जेव्हा आम्ही अशा दाविदासारखं जर केलं, आम्ही धन्यवाद दिला, तर प्रियजन ह्या सर्व गोष्टी आमच्यामध्ये असाव्यात. आम्ही धन्यवाद देणारे असावे. आम्ही आम्ही अशा प्रकारे त्याच्या पाच पाचव्याच वचनामध्ये ज्या सात गोष्टी दडल्या आहेत त्या ह्या आहेत की का धन्यवाद करावं, त्याचे उपकार आहेत आपल्यावर म्हणून आम्ही धन्यवाद केला पाहिजे. आम्ही दुसरी गोष्ट पाहिली की आमची क्षमा करतो म्हणून धन्यवाद केला पाहिजे. आम्ही तिसरी गोष्ट पाहिली, आम्ही सर्व रोग बरे करतो म्हणून धन्यवाद दिला पाहिजे. चौथी गोष्ट आम्ही पाहिली, विनाश करतो आमचा जीव तो उद्धारतो म्हणून धन्यवाद दिला पाहिजे. आम्ही पाचवी गोष्ट आम्ही पाहिली की तो दया आणि करुणा याचा मुकुट घालतो म्हणून धन्यवाद दिला पाहिजे. आम्ही पाचवी आणि सहावी गोष्ट आम्ही पाहिली की आमचं आयुष्य उत्तर उत्तम उत्तम आणि उत्तम पदार्थाने तृप्त करतो म्हणून आम्ही धन्यवाद आणि त्याला thank you म्हटलं पाहिजे. आणि सातव्या गोष्टीमध्ये आम्ही पाहिलं, त्या पाचव्या वचनामध्ये सातवी गोष्ट पाहिली आम्ही की तो आमचं तारुण्य गरुडासारखं नवं करतो. आमेन. अशा प्रकारे म्हणून आम्ही का धन्यवाद देऊ नये? आम्ही सदैव धन्यवाद द्यावा आणि धन्यवाद दिला पाहिजे, कारण मागण्यापेक्षा आणि सर्व गोष्टीपेक्षा thank you म्हणणं फार चांगलं आहे की देवा तुला धन्यवाद, हे तितक्या चांगल्या गोष्टी तू मला दिल्यास. आणि ज्या प्रभू प्रियजन हो, ज्यावेळेस आपण धन्यवाद देतो त्याला आपोआप समजतो, अरे याला याची गरज आहे, अजून याला हे हवंय. आणि म्हणून धन्यवाद मात्र हृदयापासून द्या आणि उपकार स्तुतीसह आपलं मागणं देवाला कळवा, म्हणजे तो सर्व काय देईल. माझा विश्वास आहे की प्रभू आपणाला बोला. छोटीशी प्रार्थना करूया. सर्व समर्थ जिवंत देव बाप्पा, तुला धन्यवाद देतो. खरोखर बाप्पा दाविदाप्रमाणे आम्ही इतके चांगले नाहीत बाप्पा, पण देव बाप्पा त्याच्याकडून आणि त्या वचनामधून तुझ्या आम्ही अनेक गोष्टी शिकत आहोत की आम्ही आम्ही म्हणतो प्रभू त्या दाविदासारखे, देवा तू किती चांगला आहेस, आम्ही जीवनभर तुला धन्यवाद देत राहावं तरी कमी पडेल बाप्पा. आणि कारण अनेक उपकार तू आमच्यावर केले आहेस, तू आमची क्षमा केलीस, तुझ्या पवित्र रक्ताच्या द्वारे आमचे पाप धुतलेस, तू आम्हाला गर्तेतून घाणेरड्या याच्यातून बाहेर काढलंस.
तो आमचं बापा आम्हाला नवीन हृदय दिलंस, तू आम्हाला चांगलं समंजस बुद्धी दिली, समंजस अंतःकरण दिलं, समजून घेणार हृदय दिलंस तू. तू आम्हाला फार चांगलं बनवलंस दे बापा, तुझ्यासारखं तू आम्हाला बनवलंस प्रभू. आम्ही उपकार मानतो कारण तुझा पवित्र आत्मा तू आम्हाला दिलास आणि आम्हाला असंच एकटं ठेवलं नाहीस तू. पवित्र प्रभू, तुला धन्यवाद देतो की तुझे अनेक उपकार आमच्यावर आहेत आणि आम्हाला रोज उत्तम पदार्थाने तृप्त करतोस तू. म्हणून आम्ही बाप्पा धन्यवाद देतो की आमचं तारुण्य गरुडासारखं नवं तू करतोस दाविदाप्रमाणे आम्ही म्हणतो प्रभू. आणि सर्व गौरव तुला देतो की तू आमची प्रार्थना ऐकलीस. हे दयाळू देवा, असंच धन्यवाद देणारं हृदय दाविदासारखं आम्हाला दे आणि आम्ही सदैव तुला thank you thank you आणि धन्यवाद आणि उपकार स्तुती करणारे आम्हाला बनव बाप्पा. असंच कर. येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि गोड नावात प्रार्थना केली पिता तू आई, आमेन. आमेन.